प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार माझा आपणा सर्वांना प्रेमपूर्वक सलाम. यावेळेस आम्ही मंगळवारचा भाग पाहणार आहोत, जो चौथ्या तिसऱ्या धड्याचा भाग आहे. मंगळवारचा भाग असं म्हणतो, खात्री असलेला. यामध्ये आपण फिलिप्पैकरांस पत्र याचा पहिला अध्याय तेवीस ते चोवीस या वचनावर आधारित सखोल बायबल अभ्यास पाहणार आहोत आणि हेच आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की वचन तेवीस या दोहोमध्ये मी अडकून पडलो आहे असं पाऊल म्हणतो. मला जग सोडून ख्रिस्ताजवळ जाण्याची तीव्र इच्छा आहे, कारण ते फारच त्या ठिकाणी राहणं उत्तम आहे. जगातलं सगळं सोडून मला तिकडे जायचं आहे म्हणजे काय, मला मरायचं आहे असं तो म्हणतो थोडक्यात. आणि वचन चोवीसावं, परंतु तुमच्यासाठी देहात राहणे अधिक आवश्यक आहे असं देखील तो म्हणतो. सुंदरशी दोन वचनं या ठिकाणी आहेत आणि मग या वचनावरती आज आपण विचार आणि मनन चिंतन करणार आहोत. प्रेषित पाऊल रोममध्ये कैदेत असताना हे पत्र त्यानं लिहिलेलं आहे. हे जे पत्र लिहिलेलं आहे तो रोममध्ये तो कैदेत असताना लिहितो. त्या भयान ठिकाणी त्याला मृत्यूची शक्यता असूनही पाऊल भयभीत होत नाही, तो घाबरत नाही, कारण त्याचे जीवन ध्येय स्पष्ट होते. ते म्हणजे ख्रिस्ताचा गौरव करणे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ख्रिस्ताचा गौरव करणे, काहीही परिस्थिती असली तरी ख्रिस्ताचा गौरव करणे हे त्याचं ध्येय होतं. फिलिपे या ठिकाणची मंडळी प्रेमळ अशी होती, पण त्या मंडळीला आध्यात्मिक वाढीची गरज होती, म्हणून हे पत्र त्यानं आपल्या या फिलिपेकरास बांधवांना आणि बहिणींना लिहिलेलं आहे. पावलाच्या अंत पावलाच्या जीवनामध्ये अंतर्गत संघर्ष चालू होता यावेळेस. या वचनामध्ये पावलाचा अंतर्गत संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो आणि आम्ही पाहतो की कारण तो म्हणत आहे, मरणे आणि जगणे या दोहोमध्ये मी अडकलो आहे. पहिल फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय तेवीस आणि चोवीस वचन या महत्वाच्या पैलूमध्ये पाऊल ताण तणाव अनुभवत होता. मरायचं का जगायचं, मरायचं का जगायचं हा तणाव तो अनुभवत होता. एक नंबर, मरण त्याला ख्रिस्ताजवळ घेऊन जाणार होते. नंबर दोन, जर जगणे असेल तर त्या जगण्याद्वारे मंडळीची सेवा करणे हा त्याचा उद्देश होता. पावलाचा हा संघर्ष जो आहे, पावलाचे हे जे विचार आहेत हे स्वार्थीपणाचे नसून आत्मिक परिपक्वता दाखवतात. तो किती आत्मिक परिपक्व आहे हे त्याला या त्याच्या विचारातून आपल्याला पाहायला मिळतं. ख्रिस्ताजवळ जाणे किंवा मृत्यू नंतरची आशा याबद्दल तो बोलत आहे. ते म्हणजे मृत्यू ते त्याच्यासाठी फारच उत्तम आहे, कारण ख्रिस्ती विश्वासाप्रमाणे मृत्यू म्हणजे माणसांचा अंत नव्हे. ख्रिस्ताजवळ जाणे तो म्हणतोय. ख्रिस्ती विश्वासाप्रमाणे मरण म्हणजे, मृत्यू म्हणजे माणसाचा आणि त्याच्या जीवनाचा अंत नव्हे, तर थेट ख्रिस्तासोबत राहणे असा आहे. फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय एकविसावं वचन वाचल्यानंतर आपल्याला समजेल की पाऊल मृत्यूला तोटा मानत नाही, तर ख्रिस्तामध्ये मरणे हा आपला विजय आहे असं तो मानतो. या वचनावर इतर बायबलमधले जर संदर्भ काढले, मी काढलेले आहेत, ते असे म्हणतात की दोन करिंथकरांस पत्र पाचवा अध्याय आठवं वचन असं म्हणतं, आम्ही धैर्य धरतो, आम्ही शरीरापासून दूर जाऊन प्रभूसह गृहवास करणे हे आम्हास अधिक बरे वाटते. या जगातून जाऊन, शरीरातून नष्ट होऊन, शरीराचं मरण होऊन आम्ही प्रभूसह गृहवास करणे हे आम्हास अधिक बरे वाटते. फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय तेवीस आणि चोवीस या वचनावर आधारित जर आम्ही बघितलं तर त्याला आम्ही टायटल एक देऊ शकतो, जगणे असो वा मरणे आणि असो, दोन्ही ख्रिस्तासाठी महत्वाचे आहे. जगणं असो विश्वासकाचं किंवा मरणं असो, हे दोन्हीही विश्वासकांच्या साठी महत्वाचे पैलू आहेत, महत्वाचे घटक घटक आहेत. प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज आपण अशा वचनावर मनन करत आहोत जे ख्रिस्ती जीवनाचा खरा अर्थ स्पष्ट करतात. अनेक लोक मृत्यूची भीती बाळगतात, तर काही लोक जीवनाच्या संघर्षामुळे थकून गेलेले आपल्याला पाहावयास मिळतात. पण प्रेषित पाऊल आपल्याला एक वेगळीच दृष्टी, एक वेगळाच विचार या वचनांच्या मधून देतो. तो म्हणतो, मला जग सोडून ख्रिस्ताजवळ जाण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु तुमच्यासाठी देहात राहणे म्हणजे जगत राहणे अधिक आवश्यक आहे. हे शब्द पाऊल म्हणत होता. पाऊल कोण म्हणत आहे हे शब्द? पाऊल, कैदेत असलेला, छळ सहन करणारा, मृत्यूला सामोरे जाणारा पाऊल हे शब्द बोलत आहे. मला आत्ताही कितीही त्रासात असलो तर मला तुमच्यासाठी जगत राहणं अधिक आवश्यक आहे मरण्यापेक्षा. पावलाची ही अंतर्गत झुंज होती प्रियजनांनो. या वचनामध्ये आम्ही अगदी स्पष्टरित्या पावलाच्या मनात चाललेली झुंज पाहू शकतो. पाऊल म्हणतो, या दोहोमध्ये मी अडकून पडलो आहे. फिलिप्पैकरांस पत्र पहिला अध्याय तेवीस आणि चोवीस वचन वाचा कृपा करून. याच्यात मी अडकून पडलोय, मला समजत नाही की मी काय करावं. पाऊल कोणत्या दोन गोष्टीमध्ये अडकून पडलेला आहे हे आपल्याला जर पाहायचं असेल तर आम्ही पाहतो की एक नंबर आहे मरण आणि मरणाद्वारे ख्रिस्ताजवळ जाणे, आणि दुसरं आहे जगणे आणि जगण्याद्वारे देवाच्या लोकांची किंवा मंडळीची सेवा करणे. त्याच्या अंतःकरणामध्ये चाललेली ही फार मोठी झुंज आहे. ही झुंज स्वार्थी नव्हती, त्याला जगूशी वाटतंय म्हणून नव्हती, तर आत्मिक परिपक्वतेची ही निशाणी होती. आज अनेक लोक म्हणतात, मला त्रास नको, मला कम्फर्ट झोन झोन पाहिजे, मला आराम हवा आहे, मला मुक्तता, सगळ्या गोष्टीतून मुक्तता हवा आहे, मला आराम पाहिजे आहे. पण पाऊल म्हणतो मला काय हवे आहे यापेक्षा देवाला माझ्याकडून काय हवे आहे हे महत्वाचे आहे. मला काय पाहिजे आहे याच्यापेक्षा देवाला माझ्याकडून काय पाहिजे आहे हे खूप महत्वाचे आहे. पाऊल अशा प्रकारचा विचार आपल्याला या वचनातून मांडत आहे. आपण मंगळवारच्या विभागामध्ये ते शिकणार आहोत. ख्रिस्ताजवळ असणे विश्वासणाऱ्यांची धन्य अशा ख्रिस्ताजवळ असणे आहे. पाऊल म्हणतो ख्रिस्ताजवळ असणे माझ्यासाठी फारच उत्तम आहे. यातून स्पष्ट होतं की पाऊल मृत्यूला घाबरत नाही. ख्रिस्ताजवळ असणं म्हणजे मरणं. पाऊल मृत्यूला घाबरत नाही. तो म्हणतो ख्रिस्ताजवळ असणे माझ्यासाठी फार उत्तम आहे, कारण तो मृत्यूला घाबरत नाही. याचं कारण मृत्यू म्हणजे अंधार नाही, तर प्रभूच्या उपस्थितीत सतत राहणे हा मृत्यूचा अर्थ आहे. मृत्यू म्हणजे नुकसान नाही तर नफा आहे हे पाऊल सांगत आहे. म्हणून खरा विश्वासक कधीच मृत्यूची भीती बाळगत नाही, तर त्याचा त्याला आनंदच होतो. समजतंय का बघा किती महत्वाचं आहे. पाऊल हे सांगत आहे. देहात राहणे म्हणजे काय? सेवेसाठी नेमलेले. देहात राहणे म्हणजे मला जगायचं आहे, मला ते अधिक तुमच्यासाठी महत्वाचं आहे म्हणतो. मंडळीला तो म्हणतो की ते तुमच्यासाठी मी देहात राहणे किंवा जगणे अधिक महत्वाचे आहे. कशासाठी? देहात राहणे म्हणजे काय? सेवेसाठी नेमलेले, राखून ठेवलेले जीवन जे देवाची सेवा करल. पाऊल पुढे म्हणतो तरी मी देहात राहणे तुम्हाकरिता अधिक गरजेचे आहे. अत्यंत खोल अर्थाचे हे वचन आहे प्रियजनांनो. पाऊल असे म्हणत नाही की मला आता जगायचं आहे ते माझ्यासाठी जगायचं आहे. पाऊल असं म्हणत नाही की मला आता जगायचं आहे ते माझ्या कुटुंबासाठी जगत राहायचं आहे. पाऊल असं म्हणत नाही की जी माझ्या गरजा आहेत त्यासाठी मला जगायचं आहे. मला जे जगायचं आहे ते माझ्या सुरक्षतेसाठी जगायचं आहे. तो म्हणतो तुमच्यासाठी मी जगणं किंवा राहणं अधिक गरजेचं आहे. तुमच्यासाठी, मंडळीसाठी जगणं गरजेचं आहे. हो, पास्टर्स लोकांनी, पाळकांनी, देवाच्या सेवकाने जर हे विचार आपल्या मनात मांडले तर किती बरं होईल. मंडळी, मला तुमच्यासाठी जगायचं आहे, माझ्यासाठी नाही. मला तुमच्यासाठी जगायचं आहे, मला तुमच्याकडे लक्ष द्यायचं आहे, मला तुमची काळजी घ्यायची आहे. प्रभू येशू ख्रिस्त तसंच म्हणला होता, मी आलो आहे ते तुमच्यासाठी आलो आहे. खऱ्या सेवकांच्या हृदयाचे विचार असेच असतात, ते स्वतःसाठी कधीच जगत नाहीत. खरा ख्रिस्ताचा सेवक लोकांच्या आत्मिक उभारणीसाठी जगत असतो, स्वतःसाठी जगत नाही. येशू मार्कच्या पुस्तकामध्ये दहावा अध्याय आणि पंचेचाळीस वचनामध्ये काय म्हणतो? आम्ही पाठ केले पाहिजे, वचन आपल्याला पाठ असले पाहिजे. येशू म्हणतो, मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यावयास नव्हे तर सेवा करायला आला. म्हणा पुढचं, मनुष्याचा पुत्र सेवा करून घ्यायला नव्हे तर सेवा करायला आला. बरोबर. या सर्व धड्यातून आजच्या मंडळीसाठी किती मोठा धडा आहे प्रियजनांनो. आजच्या मंडळीसाठी जो महत्वाचा संदेश या धड्याच्या पुस्तकातून मंगळवारच्या भागातून आहे आणि तेरा जानेवारीच्या धड्यातून आहे, तो म्हणजे प्रश्न हा आहे की आपण का जगत आहोत? नोकरीसाठी, पैसा मिळवण्यासाठी, नाव फेम कमवण्यासाठी किंवा ख्रिस्ताच्या कार्यासाठी? कशासाठी जगत आहोत? देवानं आपल्याला जिवंत ठेवले आहे कारण अजून काही लोकांना तुमच्या प्रार्थनेची गरज आहे. Praise the Lord. ऐका माझ्या प्रिय देवाच्या सेवकानो, पास्टर्सनो आणि देवाच्या मंडळीत असणाऱ्या लोकांनो, तुम्हाला आणि मला देवानं अजून का जिवंत ठेवलेला आहे? कारण अजूनही काही लोकांना तुमच्या प्रार्थनेची गरज आहे. अजूनही काही आत्म्यांना प्रेम दाखवायची गरज आहे. अजूनही देवाचं कार्य अपूर्ण आहे, म्हणून देवानं आपल्याला जिवंत ठेवलेलं आहे. आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आमचा देवाच्या कार्यासाठी उपयोग व्हावा. जेव्हा देव आपल्याला बोलावेल जाण्यासाठी, जग सोडून जाण्यासाठी, तेव्हा जाणे धन्य आहे प्रियजनानो. पण तोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याची सेवा करणे विश्वासकांच्यासाठी अत्यावश्यक बाब आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, पाऊल आपल्याला हे शिकवतो की मरणाद्वारे ख्रिस्ताजवळ जाणे आहे, परंतु जगण्याद्वारे ख्रिस्तासाठी सेवा करणे आहे. आणि जगलेला आहोत तर ख्रिस्ताची सेवा करणं गरजेचं आहे. दोन्हीही या गोष्टी आशीर्वादित अशा आहेत. पण जोपर्यंत देव आपल्याला पृथ्वीवर ठेवत आहे तोपर्यंत आपण त्याच्या गौरवासाठी उभं राहिलं पाहिजे, जगलं पाहिजे. आमच्या रोज प्रार्थना असल्या पाहिजेत, हे प्रभू आम्हाला असे जीवन दे की आमचे जगणेही तुझ्यासाठी असावे आणि आमचे मरणेही तुझ्या गौरवासाठी असावे. अशी आमची प्रार्थना रोज असली पाहिजे. प्रियजनानो, मंगळवारचा भाग या विषयावर आम्ही थोडक्यात शिकलेलो आहोत. आम्ही पाहतो की जेव्हा आपण पाऊल ख्रिस्तासाठी मरण्यास तयार होतात तरी पाऊलाला ठाऊक होते की फिलिपकरांच्यासाठी जगणं ही चांगली गोष्ट आहे, कारण फिलिपकरांची मंडळी ही आत्मिक दृष्ट्या थोडी कमजोर होती. ख्रिस्ती लोकांच्यासाठी ख्रिस्तासाठी जगणे चांगले आहे. प्रियजनानो, विश्वासकांच्यासाठी तुम्ही जगणे चांगले आहे. प्रियजनानो, पाऊल आम्ही पाहतो की दोन गोष्टींच्या मध्ये दबला गेला होता. एक जी एक म्हणजे जिवंत राहणे आणि दुसरं म्हणजे कबरेमध्ये विसावा घेणे. प्रियजनानो, आपणापैकी कोणालाही कधीच मरायला आवडत नाही, परंतु आम्ही कधी विचार केलेला आहे का, आम्ही या जगाचा निरोप घेतलेला नाही, पण आम्हाला या ठिकाणी परमेश्वरानं का जिवंत ठेवलेला आहे?
कधी आम्ही विचार केलाय का की आमच्या मरणाचा क्षण कसा असेल? त्यावेळेस आपल्या मनात नेमका एक विचार होतो की ख्रिस्ताचं दुसरं येणं आहे आणि आपल्याला सेवक विश्वासक या नात्यानं त्याच्या जवळ हिशोब द्यायचा आहे. हा विचार पाऊल आपल्यासमोर या धड्यातून मांडत आहे, या वचनातून मांडत आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. लवकरच दुसरा व्हिडिओ सुद्धा आपल्यासाठी तयार असेल. May God bless you. Please keep me in your personal prayers. आणि देवाच्या आशीर्वादामध्ये आम्ही सर्व वाढण्यासाठी, मंडळीसाठी आपण प्रार्थना करूया, देवाचं गौरव करूया. धन्यवाद. May God bless you all.